मराठा आरक्षण चळवळीचे बार्शी झाले केंद्र. आमदार राजाभाऊ राऊत यांच्या भूमिकेमुळे राज्याचे लक्ष बार्शीकडे. ठिय्या आंदोलनामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याबाबत आमदार राऊत यांची राजकीय इच्छाशक्ती उघड. सत्ताधारी पक्षाचे समर्थक असूनही समाजासाठी आले रस्त्यावर आणि घेतला आंदोलनाचा निर्णय. आता बार्शीकरांचे लक्ष शासनाच्या भूमिकेकडे. विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी शासनाने निर्णय घेण्याची गरज. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. भगवंताची नगरी, व्यापारपेठ, शैक्षणिक केंद्र, मेडिकल हब असणारे बार्शी शहर आता राज्यातील मराठा समाज बांधवांच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याच्या व सार्वजनिक जीवनात संवेदनशील झालेल्या आरक्षण चळवळीचे महत्त्वाचे केंद्र झाले आहे. गेली दोन दिवस बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी मराठा समाजाला ओबीसी संवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी ठोस निर्णय घेण्याबाबत राज्याच्या विधिमंडळातील सर्व सदस्यांची मते जाणून घेण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावे अशी आग्रही मागणी विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. केवळ हे निवेदन देऊन ते थांबलेले नाहीत, तर आमदार राऊत यांनी या मागणीकडे mahayuti शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी शहराच्या प्रमुख मार्गावरील नियोजित शिवसृष्टी व शिवपुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. गेली दोन दिवस या ठिय्या आंदोलनाला आमदार राऊत यांच्या समर्थकांसह विविध जाती जमातीच्या संघटनांकडून उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळत असून दिवसेंदिवस या आंदोलनाची तीव्रता वाढत आहे. मराठा आरक्षण प्रश्नाचे गंभीर स्वरूप लक्षात घेऊन व हा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याबाबत मराठा समाज बांधवांची मानसिकता ही प्रतिदिनी अस्वस्थ होत आहे हे लक्षात घेऊन आमदार राऊत यांनी राज्य शासन व आरक्षण चळवळीतील आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये संवाद घडवून समन्वयाची भूमिका घेत या प्रश्नांची तड लावण्याचा निर्णय घेतला व त्यानुसार अंतरवली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून विचार विनिमय केला. या प्रश्नाबाबत कोणतेही राजकारण होऊ नये, तसेच मराठा समाज व ओबीसी समाज बांधव यांच्यामध्ये कटुता निर्माण होऊ नये, तसेच या प्रश्नाचा राजकारणासाठी वापर करून कोणत्याही राजकीय पक्षाची प्रतिमा उजळ किंवा मलिन करू नये अशी आमदार राजाभाऊ राऊत यांची स्वच्छ, स्पष्ट आणि ठोस भूमिका आहे. राज्यातील महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी हा प्रश्न सोडविण्याच्या मागणीबाबत थेट सकारात्मक भूमिका घेऊन दुजोरा देण्याच्या संमतीदर्शक स्वाक्षऱ्या केल्या तर आपण या प्रश्नाबाबत महायुतीच्या मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचा होकार मिळण्याबाबत सर्वस्व पणाला लावू असे आमदार राजाभाऊ राऊत यांनी थेट सांगितले आहे.
या प्रश्नाबाबत एक लोकप्रतिनिधी म्हणून आपली राजकीय इच्छाशक्ती किती सकारात्मक आहे व त्यासाठी आपण आंदोलन उभे करू शकतो हे आमदार राऊत यांनी या निमित्ताने दाखवून दिले आहे. नुकतेच जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी आमदार rajabhauraut यांच्या या ठिय्या आंदोलनाला भेट देऊन त्यांची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. बार्शीमध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यापासून ते मराठा समाजातील सामुदायिक विवाह सोहळे संयोजनापर्यंत आणि मराठा समाज मंदिराच्या उभारणीसाठी सर्वतोपरी सहकार्यापासून विविध आघाड्यांवर योगदान असणाऱ्या आमदार rajabhauraut यांनी छेडलेल्या ठिय्या आंदोलनाची शासनाने दखल घेऊन विशेष अधिवेशन बोलवावे अशीच बार्शीकरांची अपेक्षा आहे. या व अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.